नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आलोय हो का दिवस उगवायच्या आज रानात आहे आज. काल कालला होळीचा आणि तीन व्हिडिओ, तर चला आज दावऱ्या. काल काय लाईट जायचं त्यामुळे भरणं झालं नाही. आज आलोय अजून भिजवायला. हरभरा लय वाढला नाही, बघू काय चार चार गाठ का व्हायना लागतील. चला काढा व्हिडिओ एक म्हणलं. आलोय रानात सकाळ सकाळ, म्हणलं दावा तुम्हाला कसं दिसतंय फ्रेशमध्ये नियोजन झालंय आज जरा. चलती का नाही काय माहिती आज बी लाईट बरं का. काल वायरमनला फोन केला तर वायरमन म्हणला लाईन फॉल्ट आहे कुठं. दोन चार बारे आल्यावर गेलो घरी, मग आंघोळ ती केली. म्हणलं कशाला हे डबल डबल ये यायचे आणि जायचे, मग नाही आलं नियोजन. म्हणलं कडवाळ पण आलंय बरं का भिजवायला. कडवाळ उगावलंय, त्याला भिजवायचे. बघू आता कसं नियोजन होतंय ते भिजवायचं. आता इथं इथलं झालं भिजून तर मग तिकडे भिजवा म्हणलंय. दंडाने पाणी यायला टाईम लागतोय बघा. तिकडून एका साऱ्यातनं भिजत भिजत दंडाने असं इकडून यायचं नेईन, लय वेळ लागतोय. कालचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा बरं. कालचा व्हिडिओ भारी बनवला होता का नाही होळीचा? जबरदस्त व्हिडिओ बनवला हो कालचा होळीचा. नाद भरी सगळी होती घरची. असं वर आलं की एकट्यालाच व्हिडिओ बनावं लागतोय ना, नियोजन करावं लागतंय असं एकट्याला. काय करता हो, असं बनवावं लागतंय काहीतरी. हम्म, मग काय तर जरा थंड हवा थंड वाजते बरं का सकाळ सकाळ, गार लागते, नाकातनं पाणी वाह्या बघते सकाळ सकाळ. दिवस उगायचे आता निर्बळ ऊन लागते मरणाचं किती बी का नाही. तुमच्या इकडं ऊन फिन लागते का नाही सांगा मला. कसं आहे ऊन काय तुमच्याकडे सुद्धा ऊन असणार बरं का, मला माहिती. लय ऊन आहे राव, बेकार ऊन लागते. काय सांगावं. हे काय धंदा असला, सकाळनं उठलं की आलो इकडे, म्हणलं चला आता करावं लागेल. आज काय आज काय हे असतं मटणाचं असतं वाटतंय. आज हाय मटणाचं नियोजन, बघू आता गावात का पडल्यात बोकडं आणायचं नियोजन चाललंय. आज बोकडाच्या मटणाचं होऊ शकतं नियोजन, बघू काय नियोजन होतंय ते. चेहरा कसा दिसतोय बघा बरं दिवस उगायच्या ते फ्रेश, नुसतं आंघोळ केली नाही काय नाही तरी भारी वातावरण. ते काय काल तिकडं अण्णा पलीकडे तेव्हा त्या बांधाला दिसते का वर तुम्हाला बेटाड बेट लिंबाच्या वर अण्णा गिनी कॉल न्यायला आलतं काल. अण्णाला काय व्हिडिओमध्ये घ्यायला चाललं नाही, अण्णा इकडं वर आल्यामुळं घ्यायला चाललं नाही बा. तर लिंबाची बी हो का पालं गळती व्हायला लागली सगळी, तुम्हाला धावतो थांबा लिंब जवळ धावतो. आता लिंबांची पाली फुटते ना वाटतं लिंबांना, काय बाय लिंबांना तवर पण आलाय आता, पाडवा जवळ आला ना दहा पंधरा दिवसावर, त्याला पण आलाय आता तवर यायला लागला. आणि काय बाय लिंबाचा पाला झाडायला लागलाय हो का ह्याचा. तिथं हाय बांधाव ह्याचा पाला पार जायला लागला जायला. हा असं हरभरा नाही तुरीच उगावलेत कुठनं काय नाही. <coughs> खोकला बी लागतंय मित्रांनो, गार लागते त्यामुळं कवा कवा काढावं लागतंय आणि काय यावं लागतंय असं. हो काही बघा उठून गेलंय सगळं, हक्कच झाले बघा. तुम्हाला म्हणलं का नाही पाला गळतंय, गळलाय पाला सगळा. हाला तवर नाही काय नाही अजून लागलाय आता नवती फुटायला बरं का हाला. हो का नवती ती संगच आहे, तुम्हाला नाही म्हणलं फुटायला लागलाय आता. हे काय असं नाना हे नान रान नांगरून टाकलं एवढं निमन. ती वर पाय मायाची पाईपलाईन फुटली, थोडं राहिले वर पाईपलाईन हाताने. आधीची माणसं पाईपलाईन हाताने काढायची, आधी कुठल्या जेसीबी कुठं काय होता माणसाला खाया भाकरी नव्हती आधीच्या माणसाला गरीबाला. ही म मशनी हिन कुठं यायची. आता पैसा बी झाला आणि महागाई बी लई झाली या, काय करा महागाई लई झाली राव, काय सांगायचे. अजून पेट्रोल आणि डिझेल वाढत असतं बाकी काय होते, लय अवघड आहे म्हणा शेतकऱ्याचं, अवघड आहे बघा ह्यात. शेतकऱ्याला कुठनं पगार यायची का काय ताव. शेती जीव गुराढोरांच्या जीव, दुधाची पगार येऊ गाया गुरं गुरांचं दूध बंद झाले बी लय पंचायत होती म्हणे खर्चा पाण्याची. लय अवघड आहे राव, काय सांगा तुम्हाला. हम्म. खर्च पाणी कशाने करायचं शेतकऱ्याने अहो दूध नसल्यावर. आमचं बी आहे बरं का दूध, पण लय थोडं आहे, चार पाच लिटर जाते. एक गाय झाली यायला, बघू आता तिचं. आता उन्हाळ्यामुळे दूध देते का नाही काय माहिती, लय ऊन असतं त्यामुळे गुरांना दूध देत बरं का. ऊन लई ना, उन्हामुळं उन्हामुळं गुरं दूध द्याय नाहीत बघत मित्रांनो. उन्हाचा कसला पहारा झालाय आ, त्यामुळं राडा होतोय सगळा.
असं काहीतरी नियोजन द्यावं लागतंय. आता घरचं आबा बघतात आता गुरांचं ह्यांचं. आबा पहाटच उठतात पाचला. मी आता मागाशी उठून आलोय सहा साडेसहाच्या आसपास. आबा पहाटे पाचला उठून झाडांना पाणी सोडलं आबाने दारातल्या. उठलो तेव्हा पाणी चालू होतं, गुरांना कुटी टाकली. मग मी आलो वर असंच आले पाणी आता. <clears throat> काल झालं असतं बरं का मित्रांनो, पण लाईट चालली नाही हो. लाईट चालली असती तर झालं असतं कालच. लाईट तुम्हाला का कालच्या व्हिडिओमध्ये नाही का म्हणलं लाईट लई ताप देते. काल लाईट फॉल्ट झालीच तुम्हाला म्हणलं तसं, त्यामुळे राडा होतो हो, दुसरं काही नाही. असं यावं लागतं एका रानात डबल डबल. हरभरा बी लय बुट काय बरं का, त्याला दोन दोनच घाटं लागल्यात हाय तर फुलं लागल्यात, पण बघू आता होतंय काय. झाला पाट्या दोन पाट्या तरी बस झाला आपल्याला. लईची अपेक्षा नाही, कुठल्याच गोष्टीची लईची अपेक्षा करायची नाही. मापात प्रमाणात अपेक्षा केल्या की अपेक्षा भंग होत नाही, त्यामुळे अपेक्षा प्रमाणात करायची. काय म्हणायचं मित्रांनो तुम्हाला, अपेक्षा करणं चुकीचं आहे. आलंय बरं का पाणी, पाणी लय तुंबत आहे. काय नाही आजचं नियोजन असंच हो का. कुठं गेलं? हम्म? काय नियोजन दिसानाच आहे. सूर्यदेव कसं काय दिसा नाहीत? दिसते दिसते हो का. तरी म्हणलं सूर्यदेवांचं दर्शन कसं काय होईना तुम्हाला. दिसतात का नाही सूर्यदेव? तुम्ही म्हणता ना रोज इथं येते इथे व्हिडिओ काढते काय, मग आता कुठं काढा सांगा बरं तुम्ही तरी व्हिडिओ. रानातच यावं लागते काय. लय बारा आणि एक वाजता व्हिडिओ काढून तरी जमतंय का सांगा बरं. सकाळ सकाळ तुम्ही मोकळा असता, मी बी मोकळा असतो व्हिडिओ काढाय. बारा आणि एक वाजता दुसरंच काम आणि धंदा लागतात मागे. कवा काढायचा व्हिडिओ मग सकाळचा? मग सकाळ सकाळच काढायचा. रानात आलं की काढायचं, काय चाललंय काय नाही सांगायचं, कालचं काय झालंय थोडाफार सांगायचं, रानातलं काय संदर्भ थोडा, सगळं थोडं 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 करून दहा मिनटाचा दहा अकरा मिनटाचा व्हिडिओ होतो, दुसरं काय नाही. असंच काहीतरी सांगावं लागतंय. मकारमध्ये सांगितलं म्हणजे तो का तिथं कुठं तो का तो का त्या तारा बघा पक्षी बसलाय निवांत, ऐकू येतो का आवाज? तो कसा आवाज करतो हे तर लय कोक्यान पाखरन कुई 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 कोकिळान फिकिळान लय आवाज जबरदस्त आहे. नाद खुळा. सकाळ सकाळचं फ्रेश वातावरण वर रानात. पाणी फुटल वाटतंय.
आता कसं काय नियोजन होतंय आज. आज कर म्हणतात कर, आज कर आहे कर. तुमच्यात आहे का नाही मित्रांनो मटण पिटन? मला सांगा कमेंटमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या. रोज दोन व्हिडिओ टाकणार रोज, तुम्ही बिवूच नका. फक्त फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या पाहुण्या रावळ्यात व्हिडिओ शेअर करा. अहो तुम्हाला असंच रोज धावणार आपण. रानात जरी नाही आलं तरी घरचं घरचं बी धावतो की राव मित्रांनो. असं नाही की मी रानातलंच धावतो, घरचं बी धावतो. सगळी धावली का ना तुम्हाला घरची बी. रानात आल्यावर रानातलंच धावायचं, घरच्यांना बी रोज रोज ताप द्यायचं, मजा आहे का सांगा बरं तुम्ही. रानात आल्यावर रानातलं धावायचं, घरी असल्यावर घरचं, म्हणजे फकडा नियोजन होतं ना. हां, त्यामुळं करा तेवढं लाईक आणि ती करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या जवळचीच माणसं आहेत, करीत जावा राव, तसं नका नाराज करीत जाव. हां, रातच्या होळीच्या व्हिडिओला आल्या चांगल्या कमेंट ही, पण लाईक कोण करीत नाही. हां, करीत जाव, नाराज करीत जाऊ नका. रामकृष्ण हरी, bye bye. ठेवू का आता?